VIDARBH SAMRAT NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आलो आहे आपण केटीएस हॉस्पिटल, जिथे माननीय आमदार गोपालदास अग्रवाल यांचा दौरा आहे. तीनदा आमदार पद भूषवलेले आणि नेहमी सतत कार्यात समोर राहिलेले आमदार गोपाल अग्रवाल यांनी आज केटीएस हॉस्पिटलची पाहणी केली. हॉस्पिटलची पाहणी केल्यावर त्यांनी काय कर्मचाऱ्यांना निर्देश दिले, काय त्याच्यात त्रुटी होत्या, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आता आपण बोलू आमदार गोपालदास अग्रवाल यांच्याशी. आज आपण केटीएस हॉस्पिटलची पाहणी केली. हॉस्पिटलची पाहणी केल्यावर आपल्याला काय काय इथे असुविधा दिसल्या आणि यापुढे असुविधा चांगल्या होण्यासाठी आपण काय निर्देश द्याल?
नाही, माझी दरवर्षी 2-3दा मी केटीएस बीजीडब्ल्यू ची पाहणी करत असतो आणि जे काही स्थानिक मुद्दे असतात ते स्थानिक अधिकाऱ्यांना सांगून आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. जे काही मंत्रालय स्तरावर असेल, अधिकारी व उच्च अधिकारी स्तरावर असेल, त्याला वेगळ्या दृष्टीने तिथे चर्चा करून आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. शेवटी हा लोकांच्या रोज दैनंदिन अडचणीचा विषय असतो आणि लोकांना चांगली आरोग्य सुविधा पुरवलीच पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वांच्या सहकार्य घेऊनच या सर्व कामाला मार्गी लावू शकतो. आमच्या मेडिकल कॉलेज आल्यामुळे थोडीफार जागेची अडचण आहे, डॉक्टरची भरमार आहे, पण लोकांना योग्य सोयी सुविधा त्यांच्या माध्यमातून मिळाली पाहिजे. या दृष्टीने आमचा नेहमी आढावा आम्ही घेत असतो आणि याच प्रकारची एक प्रोसेसमध्ये आजची भेट आहे.
आपण नेहमी काम करत असता, आपण सर्व स्तरावर, सामाजिक राजकीय स्तरावर आपले काम नेहमीच चर्चेत असतात, आपण नेहमी कार्यरत असतात. पण इथे जर गरीब लोकांना चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी आपण अजून काय काय प्रयत्न करणार?
मागच्या केटीएस मध्ये डॉक्टरांच्या खूप अडचणी होती, ते आम्ही मेडिकल कॉलेजला इथे आणून सर्व तज्ज्ञ डॉक्टरांची फौज इथे उभी केलेली आहे. तरी पण जोपर्यंत मेडिकल कॉलेज स्वतःच्या इमारतीमध्ये जात नाही तोपर्यंत सर्व सोयी सुविधा या इमारतीमध्ये आणणं इतका शक्य सोपा नाही आणि तो एन्व्हायरमेंट पण तयार होत नाही. पण पुढच्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये ही इमारत कोणत्याही परिस्थितीमध्ये बांधून जर आपण नवीन वास्तूमध्ये मेडिकल कॉलेज घेऊन गेलो तर गोंदिया जिल्ह्याच्या एकही माणसाला नागपूर मुंबईची जाण्याची पाळी येणार नाही, याचीच मी खबरदारी घेत आहे.
आम्हाला तर रिकामे जायला जास्त आनंद होईल, पूर्ण बेडच. पण इकडचे बाथरूम
प्रॉब्लेम हेच आहे, माझ्या मुलाचं ऑपरेशन आहे. 15 दिवस झाले मला ॲडमिट केलो, सगळे रिपोर्ट त्याच्या नॉर्मल असून बी आतापर्यंत ऑपरेशन झाला नाही.
कसलं ऑपरेशन?
पायाचं आहे.
आज ऑपरेशन आहे पण
आज ऑपरेशन डॉक्टर आले नाही.
कॅन्सल झालेला आहे आज ऑपरेशन.
आणि त्यांना म्हणावं तर म्हणतात डॉक्टर का आम्ही तुम्ही जास्त सांगा नको, तुम्हाला आम्ही तुम्हाला हे करू, ते करू, तुमचं ॲप्लिकेशन करू, काही करू, म्हणजे असे धमकी देऊन डॉक्टर देतात. हे बरोबर आहे का? एवढा त्रास आहे त्याला, पेपर आहे आता त्याची 12वीची. मग
जयसवाल परफेक्ट डॉक्टर से काम करा. अगर इमरजेंसी होती तो कोई भी डॉक्टर से कराते हैं, इमरजेंसी नहीं तो ऐसा.
डॉक्टर सुरवड़े जो लेक्चरर है पोस्ट में, वो आया नहीं आज.
तो आता ही नहीं, बोला के लिए ट्राई कर रहा है, वो आता ही नहीं है.
दूसरा कौन है?
चौधरी करके उसका ट्रांसफर हो गया, वो नागपुर गया.
अरे येरनो को बुला करा दो ना, येरनो को बुला के कराओ.
आइए.
यांच्या काय पेशंटचा काय प्रॉब्लेम आहे?
आज ऑपरेशन होतं सर, पण झालं नाही.
किती किती ऑपरेशन होते आज प्लॅन? त्यांना बोलवा, नाही तर कोणी त्याला भालोट्याला. हा, लोकांना असं वाटतं की आमचा नंबर आला आणि डॉक्टर आलाच नाही. मी साहेब सांगा.
केटीएस हॉस्पिटलमध्ये जिथे आमदार गोपाल अग्रवाल यांचा दौरा झाला, त्यांनी सर्व दवाखान्याची पाहणी केली. दवाखान्याची पाहणी केल्यावर आपल्याला असं दिसलं की पुष्कळशा बाथरूममध्ये दारा नाही आहे. दारा नसल्यामुळे रुग्णांना खूप हाल सोसावे लागत आहेत. दारं खिडक्या हे प्राथमिक ज्या गरजा आहेत त्या यांनी पूर्ण केल्या पाहिजे. आपल्या इथे नातेवाईक ऍडमिट आहेत आणि दारं खिडक्या नसल्यामुळे आपल्याला काय त्रास होतो?
बहुत गंदगी आहे ना जी, यांना त्रास होते. दरवाजा नाही बरोबर.
बाकी दवाखान्यात औषधं सर्व काही बरोबर आहे का?
काही भेटते, काही नाही भेटत बरोबर.
आता 2-3 दिवसापासून हा या सगळ्या दवाखान्याची पाहणी केली, याच्यात काय काय सुधारणा व्हायला पाहिजे?
सुधारणा तर पुढे व्हायला पाहिजे जी, पण बराबर करत नाही. आजच गंदगी म्हणजे सफाई आजच केला, नाही तर पुरी गंदगी होती. आता मी गुरुवारपासून आहे. आता
गुरुवारपासून रोज साफसफाई ते होत नाही का?
ते होते पण असे होते, पण आज पुरी सफाई केला.
आपण पाहू शकता केटीएस हॉस्पिटल एकीकडे सरकार म्हणते की सर्व सुविधा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवून, आपण पाहू शकता की या इथे दारही नाही, दार नसल्यामुळे इथे जनरल वार्ड आहे, सगळे पेशंट ऍडमिट असतात आणि सगळ्या यामुळे सगळ्यांना त्रास होतो. इथे दारही नाही, यांनी प्रत्यक्ष पाहणं, आम्ही इथे प्रत्यक्ष पाहणी केली तरी बराच कचरा आहे, बराच असुविधा आहे. आज आमदार साहेबांचा दौरा असल्यामुळे साफसफाई झाली आहे, पण प्रत्यक्ष जे लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की रोज साफसफाई होत नाही. आज केटीएस हॉस्पिटलचा माननीय आमदार गोपालदास अग्रवाल यांनी दौरा केला. दौऱ्यामध्ये त्यांना ज्या ज्या त्रुटी आढळल्या त्या सगळ्या त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. आता अधिकाऱ्यांकडून या सर्व सूचनांचे पालन होते की ते तसंच राहतं याकडे आता गोंदियावासियांचे लक्ष लागलंय. Vidarbha SAMRATला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.